आहे आणि एकीकडे एक या प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे पण भविष्यात अशा प्रकरण होऊ नये म्हणून आपल्या एसओपी तयार झाल्या पाहिजेत या, या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे निश्चितपणे त्या दृष्टीने आम्ही काम करतो सर सगळ्या चॅरिटेबल हॉस्पिटलच्या ऑपरेशनच्या संदर्भाने तक्रारी प्रचंड येत आहे मात्र धर्मदाय आयुक्तांच्या लिमिटेशन्समुळे किंवा कार्यक्षमतेमुळे या तक्रारींचा निपटारा होत नाही मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत आपल्या लॉयन ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत किती ते अवेलेबल आहेत ते दिले जात आहेत की नाही याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं आणि याकरता सीएम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहिला पाहिजे आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकतो एक पत्रक आज धनंजय काढले मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने तुमचा कालचा असंवेदनशील हा शब्द फार लागलाय त्यांना त्या ट्रस्टीजनी काल मीटिंग घेऊन आता ऍडमिशन जे आहेत ते विदाऊट डिपॉझिट होतील असं म्हटलं दुसरी गोष्ट ज्या संवेदनशील तुम्ही उल्लेख केलेला होता ती आम्ही पुन्हा तपासून घ्यायचा निर्णय केलाय असं केळकर पत्रात म्हणाले मुळात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लता दिदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे एक नावाजलेलं हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अनेक प्रकारचे उपचार होतात त्यामुळे सगळं काही या हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता जिथे चूक आहे चूक म्हणावं लागेल चूक सुधारावी लागेल जर ते सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे आपल्या समित्या आता नेमलेल्या आहेत आयुक्तांच्याकडून नेमलेली समिती आणि आरोग्य विभागाची समिती काही फायंडिंग समोर प्राथमिक फाइंडिंग आहेत पण जोपर्यंत आम्ही नेमलेल्या कमिटीचे फायंडिंग्स येत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं हे अर्धवट खरं तर तर आंदोलन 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 एक केलं हॉस्पिटलच्या जाऊन दोन करते आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल करा त्यांची प्रामुख्याने माहिती मला असं वाटतं की असले प्रकार करणं काही योग्य नाही आहे त्याची जर दखल घेतलेली आहे तर त्या संदर्भात जीही कायदेशीर कारवाई ती आम्ही पूर्ण करू पण विनाकारण शोबाजी करणं वगैरे हे बंद झालं पाहिजे महिला आघाडीने तोडफोड केली होती हॉस्पिटलची आणि ते त्या घैसासांचं नाहीच म्हणजे त्यांच्या आईंचं आणि कोणाचं असलं तरी अशा प्रकारे करणं चुकीचं आहे महिला आघाडी कोणाची असो ती भाजपची असली तरी हे चूक आहे सर हिंदी में हिंदी में पीड़ित परिवार ने मुलाकात की आपसे दिसंबर पीड़ित परिवार ने मेरी मुलाकात दी है मैंने उनको आश्वस्त किया है की हमने एक कमेटी तैयार की है कमिटी आज पहुंची है इसमें जो दोषी है उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई तो हम करेंगे ही लेकिन उसके साथ साथ आगे ऐसा न हो इसके लिए क्या करना चाहिए उसके एसओपी तैयार करने का काम भी राज्य सरकार करेंगे और धर्मदा आयुक्त को उस प्रकार से हम लोग निवेदन करेंगे हर चीज करेंगे जो भी और मुनासिब इसमें होता है जो जो चीजें करने की आवश्यकता है वो हर चीज की जाएगी लेकिन क्राइम भी अगर रजिस्टर करना है तो जब तक ये जो अहवाल है ये जब तक आता नहीं है तब तक आप कौन सा सेक्शन यूज करेंगे किसके ऊपर करेंगे ये सारी चीजें बहुत महत्वपूर्ण होती है इसलिए इसके बाद ही किया जाएगा पर मुझे ऐसा लगता है कि अब ठीक है कल तक हम समझ सकते थे कि एक लोगों में गुस्सा था आंदोलन चल रहे थे

झालेला प्रकार हा त्यांच्या पुढे सगळं आम्ही सादर केला मांडला जो आम्हाला काही त्रास झाला तिथे तिथे आम्हाला जे डॉक्टरांनी आम्हाला बऱ्याच वेळा आम्हाला सांगून आम्हाला खूप त्रास दिला त्या पेशंटला खूप त्रास दिला तिथे आमच्याकडे पैसे असूनही त्यांनी तिथं घेतले नाही आणि त्यांनी तिथं जो हा जो प्रकार घडला हा सगळा सरांसमोर आम्ही मांडलेला आहे नक्कीच ते आम्हाला नाही देते त्या ज्या डॉक्टरांनी आम्हाला एवढा त्रास दिला त्या डॉक्टरांवरती कारवाई झाली पाहिजे त्या हॉस्पिटलमध्ये पण जी काय हॉस्पिटलने जे काय आम्हाला त्रास दिला तिथे तर त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आमच्या वहिनी सोबत झालंय असं कुठल्याही महिलेसोबत डॉक्टर जे आहेत त्यांनी जो हा निष्काळजीपणा दाखवलाय आणि रुग्णालय माझी विनंती आहे साहेबांना की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ते नक्कीच देतील आणि मी अशी मागणी करते सगळ्यांना जनतेला मी असं आवाहन करते साहेबांना विनंती करते की त्यांनी ते घल डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासन यांना कडक कारवाई करून त्वरित याच्यावरती काहीतरी उपाय करावा